हो हो नाही एक तर गणरायाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आपण करूया आगमन गणरायाचं आज आहे आणि गणरायाला हीच प्रार्थना करू की आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जनतेला वेगवेगळ्या अडचणीला आणण्याला सामोरं जावं आहे शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलेलं आहे अशा स्थितीमध्ये मला वाटतं सरकार तर काही करू शकत नाही परंतु परमेश्वरानेच या गणरायानेच काहीतरी करावं अशा प्रकारच्या गणरायाला साकड्या घालू बर राज्यात एक विघ्न आलेलं आहे पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे हे विघ्न हरताना कुठेतरी विघ्न हरण्याची बुद्धी कोणाला द्यायची गरजच नाही आज आपण म्हणतो विघ्न हरता सरकार कोच आहे खरं तर हेच विघ्न निर्माण करतंय आहे अनेक विघ्न तर सरकार निर्मित आहे ठीक आहे निसर्ग जे विघ्न आहे हे सुद्धा दूर करण्याची शक्ती गणरायाने आहे मला असं वाटतं जनतेला द्यावी सरकार तर काही करू शकत नाही गणपती तुम्ही काही नाही कारण गणपती बाप्पा बऱ्याच जणांची मला असं वाटतं आपण मनोभावे गणपतीची सेवा करणं प्रार्थना करणं एवढंच काम आहे बाकी देणं न देणं हे त्याच्या हातातला भाग आहे असं मागून काय होत नसतं बिलकुल मनोज जरांग जे आहे मोर्चा आहे मोठा मोर्चा आहे सरकार याच्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतं आहे परंतु मराठा बांधव या सरकारच्या कोणत्या अडथळ्याला जुमानणार नाही कारण सरकार हे सरकार सातत्यानं चुकीचं खोटं बोलतं आहे सगळ्या विषयाला सातत्यानं मुदतवाढ देत आहे ज्यास उद्धवजींचं सरकार असताना राज्य सरकारला सगळे अधिकारे म्हणत होतं राज्य सरकारने दिलं पाहिजे असं म्हणत होतं आता हेच राज्य जे म्हणत होते त्यांचं सरकार आले फुल मेजॉरिटीचं सरकार आहे मनोज जारंग यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी निश्चित या सरकारच्या मागे उभे राहू परंतु सरकारची मानसिकता आहे का हा एक प्रश्न आहे जे, जे काही मंत्री होते ते सातत्याने घेत होते ते ते शिंदे कशाला मुख्यमंत्री होते मुख्यमंत्र्यांना अधिकार होता आता मुख्यमंत्री नाही त्यांना काही अधिकार नाही त्यामुळे कशाला भेटतील त्यावेळेस त्यांना अधिकार होता म्हणून भेटत असतील मुख्यमंत्र्यांनी सांगितले असं नाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मला नाही वाटत कोणी ऐकेल परंतु त्यावेळेस एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री मंत्री होते त्यामुळे त्यांना अधिकार होता म्हणून त्यांची मंत्री भेटत होते भारतीय जनता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी या मराठा आंदोलनात कोणता इंटरेस्ट नाही कुठेही वाद झालेला नाही मराठा आंदोलन शांततेत सुव्यवस्थित चालू आहे आता हे सुरू झाल्यावर काही तथाकथित ओबीसी नेते उगवतात इतक्या झोपलेले असतात आणि म्हणून ते काही थोडंसं एका झालं आणि काय वाद नाही आहे कारण ओबीसींच्या ताटातलं घ्यायचंच नाही आहे मराठ्यांना मराठ्यांची भूमिका जी आहे मनोज जरांगेची वेगळी आहे ओबीसीवर अन्याय करणार थोडी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काम करून दिलं जात म्हणजे एकनाथ शिंदे यांना आणि आता सुद्धा मुख्यमंत्री काम करत नाही सर जरांगे पाटील यांनी बरोबर आहे ना त्यावेळेस भले एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते परंतु त्यांचं पूर्ण बहुमत नव्हतं कोणाच्या तरी टेकू होते होते मनो पूर्ण निर्णय घेने का अधिकार ना होता आता को टेकू नही सरकार आसता नहीं मुख्यमंत्री मराठा बाजू घया नहीं है तो, टेरिफ लग गया है पचास क्या कर मैं समझता हूँ हिंदुस्तान ने ऐसे टेरिफ को सहन करना पड़ेगा और देश को मजबूती से इसको सामना करना पड़ेगा और करना चाहिए तमिलनाडु के जो मुख्यमंत्री है आज बिहार जाएंगे यात्रा के लिए बिल्कुल जो वोट चोरों के खिलाफ जो यात्रा राहुल गांधी ने उसको बड़ा सपोर्ट मिल रहा है आज सत्रह दिन हुए हैं और आज तमिलनाडु के सीएम स्टालिन जी सहभागी हो रहे हैं मैं समझता हूँ पूरे हिंदुस्तान राहुल गांधी की इस भूमिका के पीछे खड़ा है आम आदमी के जो विधायक हैं उन पर ईडी की कार्रवाई चल रही है साढ़े देखो ईडी किस प्रकार कार्रवाई करती है देश को मालूम है अभी बार बार बोलने की जरूरत नहीं है इसी प्रकार वो आम आदमी के पार्टी के जो नेता है उन पर जो कार्रवाई हुई है